नमस्कार, तर आज आपण जाणार आहोत नाशिकपासून 70 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भंडारदरा येथील टुरिस्ट पॉईंटवरती. तर मग चला स्टार्ट करूया नाशिकपासून हा प्रवास.
नाशिक ते घोटी आपण असा प्रवास केला आहे आणि घोटीवरून आपण आता लेफ्ट टर्न घेणार आहोत. लेफ्ट टर्न नंतर आपला भंडारदऱ्याचा मूळ रस्ता लागेल. नंतर घोटी आल्यानंतर आपल्याला लेफ्ट टर्न मारायचा आहे. डोंगर दिसतील, फॉग दिसेल, काही वॉटरफॉल दिसतील, ते आम्ही तुम्हाला दाखवू.
हा भंडारदराचा मेन रस्ता आहे आणि इथून आपल्याला 36 किलोमीटर प्रवास करायचा आहे.
इथून 10 किलोमीटर अंतरावर टाकेद आहे. टाकेद पण छान लोकेशन आहे. तिथे खाली एक मंदिर आहे टाकेदच्या इथे आणि तिच्या पुढे गेल्यानंतर एक उंच एक डोंगर आहे मस्त. तिथे आम्ही गेलो होतो मागच्या वर्षी. खूप सुंदर लोकेशन आहे ते, फॅमिलीसाठी तरी बेस्ट आहे. ओ my God, कहर आहे कहर. अजून तर भंडारदरा आलं पण नाहीये, पण स्टार्टिंगलाच असं लोकेशन आहे, तर पुढे गेल्यावर काय असणार हे आताच मला समजायला लागलंय. सो आपल्या राईट साईडला डोंगर आहेत आणि इथे मध्ये रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही आता पुढे जात आहोत आणि या बाजूला तुम्हाला दरी बघायला मिळेल. आता दिसणार नाही ॲक्च्युली, ह्या साईडच्या बॅक साईडला दरी आहे. इथे एक मावशी आहेत जे मक्याचे कणस भाजत आहेत.
फायनली 1.5 ते 2 तासाचा प्रवास करून आपण भंडारदरा येथे पोहोचलो आहे.
तर आपण इतक्यातच Bhandardara वॉटरफॉल बघितला आहे, भंडारदरा डॅम बघितला आहे. सो आता आपण जात आहोत भंडारदरामधील फेमस RandhaWaterfall इकडे आपण जात आहोत.
तर आम्ही रिटर्न जात असताना आम्हाला ThePhoneRoomचे ओनर शुभम दादा दिसले आणि आम्ही आमची गाडी थांबवली.
आता मला आमचे शुभम दादा भेटले. आम्ही त्यांचे खास फॉलोअर्स आहे.
Thank you.
माझी वाईफ आता सध्या व्हिडिओ स्टार्ट करते, तर तिला खूप आनंद वाटला. तर आम्ही लगेच गाडी थांबवली आणि दादांना भेटलो.
यूट्यूबला असतं का व्हिडिओ तुमचे?
यूट्यूबला.
काय चॅनलचं नाव?
जस्ट चालू केलंय LifeOfSiyasMom.
Okay,
माझ्या मुलीचं नाव सी आहे.
म्हणजे
CI.
हा
ॲक्च्युली मी फोटोग्राफर आहे. मी माझे फोटोग्राफीचे व्हिडिओ टाकत असते आणि माझे डेली व्हिडिओ पण टाकते.
बरं बरं. DailyVlog पण टाकता तुम्ही, खूप छान.
हां, दोन्ही पण.
आता भंडारदराला गेले होते का?
हां, तिकडनं आलोय.
आणि तुम्ही कुठले प्रॉपर?
नाशिक.
मी नाशिकच, इंदिरानगर.
नाशिकचे. बरं बरं, मस्त मस्त मस्त.
हां, सगळेच आम्ही आलो होतो.
अच्छा, कसं वाटलं वातावरण?
छान आहे.
जोरातच आहे.
वातावरण छान आहे,
नाही, इथं मान्सूनमध्ये खूप नेक्स्ट लेवल राहतं
तर परत एक जाऊन येऊ.
मान्सूनमध्ये बेस्ट आहे.
वातावरण.
आता पावसाचं थोडं कमी कमी होत चाललंय.
मी घोटी इगतपुरीच आहे प्रॉपर.
हा, तुम्ही
अच्छा.
हो, माझ्यासोबत तुम्हाला बोलके आजी बी भेटले
आता सगळं बघत असता, मी सगळं माहिती आहे तुम्ही.
हां.
बरोबर,
आणि इतक्या गोड आहे त्या, इतका भारी सल्ला दिला, म्हणजे नातू सारखंच माझ्याशी
हम्म.
ते तर आहे.
बोलल्या त्या. पण तुम्हाला खरंच शुभेच्छा. LifeOfSiyasMom त्याला subscribe तर करतीलच माझे फॉलोअर्स वगैरे जे बघतील.
Thank you, thank you, thank you so much.
हा ना? इन्स्टा ID काय?
Insta ID ShamalGatkal.
बरं बरं,
Shamal Gatkal.
हां
नक्की सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि मस्त ते ब्लॉग सुरू करताय. मला भेटले मेन म्हणजे आपले फॉलोअर आहे, म्हणजे आपला परिवार आहे.
<laughs> हां हां.
तर मग सपोर्ट करा आणि मजा करा. ठीक
Yes, thanks,
Thank
आहे, धन्यवाद.
thank you.
you. चला.
रामकृष्ण हरी. शुभेच्छा तुम्हाला, शुभेच्छा.
तर इथे आम्ही आजीला बाय करून आम्ही आमचा परतीचा प्रवास स्टार्ट केला.